मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे योजनेचा आठवा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहे आणि महिलांना एकच प्रश्न पडला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा करण्यात आला नाही, तर यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार की नाही येणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपल्याला वगळण्यात तर आले नाही, अशी चिंता महिलांमध्ये आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजिबात चिंता करू नका. योजनेचा हप्तासुद्धा तुमचा बंद करण्यात आलेला नाही किंवा योजनेतून तुम्हाला वगळण्यातसुद्धा आलेले नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यात का जमा झाला नाही आणि योजनेचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचे पैसे आणि यापुढचे हप्ते तुम्हाला मिळणार की नाही मिळणार याविषयी सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय चांगली माहिती या ठिकाणी लाडक्या बहिणींकरिता आलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे जे काही प्रश्न असतील त्याविषयी तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर दिले जाईल. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता वितरित झाला नाही, फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळाले नाही याची चिंता करू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नक्कीच तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींना मिळण्यास विलंब का झालेला आहे याविषयी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आता मार्चमध्ये लाडक्या बहिणींना हप्ता कधी मिळणार आहे याविषयीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटले होते की आठ दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होऊन जाईल. आणि उपमुख्यमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना आठवा हप्ता वितरित करण्याकरिता अर्थ विभागाने तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधीसुद्धा वर्ग केलेला आहे महिला व बालविकास विभागाला. कारण की अर्थ विभागाकडून निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केला जातो आणि महिला व बालविकास विभागामार्फत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वितरित केला जात असतो. परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्थ विभागाने निधीसुद्धा महिला व बालविकास विभागाला वर्ग केले असता महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला नाही. तर याचे कारण असे झाले, आलेल्या माहितीनुसार काही तांत्रिक प्रॉब्लेम आल्याकारणाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास विलंब झालेला आहे. आणि दुसरे कारण असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि ही पडताळणीची प्रक्रिया सुरू असताना यामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या महिला पात्र आहे अशा महिलांची यादी तयार होऊन अशा पात्र महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. आणि ही सगळी प्रोसेस सुरू असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्याकरिता विलंब झालेला आहे. परंतु लाडक्या बहिणींनी अजिबात चिंता करण्याची गरज नाही.
मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा करण्यात येऊ शकतो किंवा आठवा आणि नववा म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतात. आणि म्हणून जरी फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळण्यास विलंब झालेला आहे तरीही ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमाप्रमाणे निकषाप्रमाणे अर्ज दाखल केलेले आहे, योजनेमध्ये पैसे मिळत आहे, अशा कोणत्याही महिलेंचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येणार नाही. यावर सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढेही मिळतच राहणार आहे, असे सरकारने स्पष्ट म्हटलेले आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांनी अजिबात चिंता करण्याची गरज नाही. जरी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळायला विलंब झालेला आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळाला नाही, परंतु मार्च महिन्यामध्ये अशी शक्यता आहे की फेब्रुवारी आणि मार्च दोन महिन्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना सरकार देऊ शकते, कारण की मार्चमध्ये अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि या बजेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांना पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना देण्याकरिता वाढीव आर्थिक तरतूद करण्यात येऊ शकते. आणि म्हणून फेब्रुवारी आणि मार्च असे दोन हप्ते सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना देण्यात येऊ शकतात. आणि मार्चमध्ये अर्थसंकल्पीय बजेटमध्ये वाढीव आर्थिक तरतूद झाल्यास एप्रिलपासून पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना देण्यात येऊ शकतो. याकरिता मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता वाढीव आर्थिक तरतूद होणे आवश्यक आहे. मार्चच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये वाढीव आर्थिक तरतूद झाल्यास नक्कीच एप्रिल महिन्यामध्ये पडताळणीमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये महिना देण्यात येऊ शकतो. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही जर पात्र आहात, योजनेच्या निकषाप्रमाणे तुम्ही अर्ज दाखल केलेले आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा बंद होणार नाही. यापुढेही तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळत राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.